जय भवानी ग्रुप, वेळवी रामवाडी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी हा आमचा गोंधळ घालण्याचा ग्रुप आहे. देवीचा गोंधळ आणि काही घरगुती गोंधळ.
मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube channel तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसं आहेत मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. मी सध्या आहे कोकण नगरीमध्ये माझ्या इळणे गावात आणि आज आहे गावाचं गोंधळ. हे गोंधळ दर तीन वर्षांनी होतं. तर माझ्या इळणे गावातील भैरवनाथ प्रसन्न हे मंदिर आहे, त्या मंदिरात आज गोंधळ आहे. तर कशा पद्धतीने गोंधळ म्हटलं तर कशा पद्धतीने परंपरेनुसार चालत आले गोंधळाची प्रथा आहे, कशा पद्धतीने म्हटलं तर हे आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो म्हणजे आपला ब्लॉग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर इंस्टाग्रामला फॉलो करा. चला तर मंडळी, आपण मंदिरामध्ये जाऊया आणि कशा पद्धतीने गोंधळ होतं, वार्षिक गोंधळ, तर पाहूयात. आणि मी आता सध्या आहे जयेशकडे आणि हा बघा बाबू आहे आणि आम्ही चाललो आता गोंधळासाठी. सो चला तर आपण या गोंधळामध्ये सहभाग घेऊयात. शेड बनवण्यात आले आणि सगळेच तयारी करतात एकदम. हो खांबे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय बोलताय, आजच आलात ते?
आजच आलो.
मंडळी, हे गावातील मुख्य मंदिर आहे. या ग्रामदेवतेचं नाव आहे भैरवनाथ प्रसन्न. आमच्या संपूर्ण गावाचा राखणदार, आमच्या पाठीशी सदैव उभा राहणारा हाच तो देव. त्याच्या गाभाऱ्यात सुंदर अशी सजावट करण्यात आलेली आहे. मंडळी, गोंधळ घालण्याचं मुख्य कारण काय माहिती आहे का? गावातील ग्रामदेवतेला प्रसन्न करून गावची रक्षा करण्यासाठी देवाला घातलेलं एक साकडं म्हणू शकतो आपण. हे भैरी देवा, आम्हा सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव आणि तुझी छाया आम्हा लेकरांवर सदा राहू दे. कसं आहे ना मंडळी, या गोंधळाच्या निमित्ताने का होईना गावातील सगळ्या मंडळींची गाठभेट होते, सुखदुःखाच्या गोष्टी होतात, आपलेपणा जाणवतो, आपली माणसं भेटतात आणि ज्या मातीत आपण जन्मलो, ज्या मातीतून आपण मोठे झालो, ती माती, तिथली माणसं, तिथला जिव्हाळा हा पुन्हा अनुभवायला मिळतो. हे या निमित्ताने आपल्याला जाणवतं.
आज आपला गोंधळाचा पहिलं तर हे पालखीचा गोंधळ आणि त्या गोंधळाच्या निमित्ताने आपल्याला इथून चौकामध्ये आम्ही घेऊन जात आहोत. हिशेबाने या तुझ्या पुढे मी पाच माझा विडा आणि गजबल ठेवलेला आहे, हे सगळं मान्य करून घे. आपल्या गावातील लहान थोर मंडळी गावापासून मुंबईपर्यंत परिप्रदेशात जिकडे तिकडे आहे त्यांना सुखपती दे, रोजगार धंदा बरकत दे, सर्व गोष्टी संभाळ कर.
जय देवा भैरी जोगेश्वरी माते, हा येळणे ग्रामस्थांनी तुझा त्रैवार्षिक गोंधळ येथे मांडलेला आहे. सकाळपासून त्याने तुझी मनोभावी यथास्थान पूजा अर्चा केलेली आहे. त्यानंतर पाच फुलाचा नारळ आणि विडा ठेवलेला आहे. तर आपण आता तुम्हाला इथून खायला चौकावरती घेऊन जाणार आहोत. तर या सर्व विधीमध्ये या भक्तांकडून काही जर चूक होणार असेल तर सगळी माफ कर. हे सगळे भक्त काय इथे असतील, गावाला असतील, परदेशात कुठल्याही भागामध्ये, मुंबईला परदेशात कामाला असतील, त्या सगळ्या भक्तांना सुखी समृद्धी ठेव, सगळ्यांना चांगलं उत्तम आरोग्य दे. आणि हा तुझा त्रैवार्षिक गोंधळ इथे मांडलेला आहे तो त्यासाठी आम्ही आता तयारी करतोय. तर आम्हाला सगळ्यांना हुकूम दे असा अर्ज. हा या ड्युटी, ह्या ड्युटीकडे या, ड्युटीला वळा वळायचं आणि या ड्युटीला हात लावता लावा, हात एक हात लावा ऑलरेडी एकाला एक.
आई गुरुस्वामी भैरी भवानी माते की जय, भवानी छत्रपती शिवाजी महाराज की. आता आपण हा वाडीच्या तू गणराया गोंधळाला या या. हा पैठणीच्या भैरी देवा गोंधळाला या या. हे जेजुरी गडावाय चौगडा वाय चौगडा, गड जेजुरी आली गाडा फुल धरते हे पलीकडा. हा गड जेजुरी आली गाड फुल धरती ही पलीकड, गड जेजुरी पलीकड. हे भानुबाई याड लागल मल्हारी देव मल्हारी. हे भानुबाई याड लागल मल्हारी देव मल्हारी. हे विसरून गेली कोण्या गावाला मल्हारी देव मल्हारी. हे विसरून गेली कोण्या गावाला मल्हारी देव मल्हारी. हे येलकोट येलकोट बोला की ओ जसं काय भंडारा उधळते. हे येलकोट येलकोट बोला की ओ जसं काय भंडारा उधळते. येलकोट येलकोट बोला की ओ जसं काय भंडारा उधळते. अहो बोला ओ तुम्ही बोला, बोला ओ तुम्ही बोला. हे भारता नालेरा, भारता नालेरा. हे भंडारा.
हे भंडारा वाहू देवाला ओ खंडोबारायाला. अहो बोला ओ तुम्ही बोला. बोला ओ तुम्ही बोला. म्हाळसा नारीला, म्हाळसा नारीला. हे भंडारा वाहू देवाला ओ खंडोबारायाला.
भंडारा वाहू देवाला ओ खंडोबारायाला, भंडारा वाहू देवाला ओ खंडोबारायाला.
लावून बानू गेली स्वारी देवाची वेडी झाले.
लावून बानू गेली देवाचे वेडे झाले.
रूप लावून बानू गेली स्वारी देवाची वेडी झाले.
लावून बानू गेली देवाचे वेडे झाले.
ओ भानुबाईचा याड लागला मल्हारी देव मल्हारी.
भानुबाईचा याड लागला मल्हारी देव मल्हारी.
हे भानुबाईचा याड लागला मल्हारी देव मल्हारी.
भानुबाईचा याड लागला मल्हारी देव मल्हारी.
हे विसरून गेली कोण्या गावाला मल्हारी देव मल्हारी.
विसरून गेले कोण्या गावाला मल्हारी देव मल्हारी.
हे विसरून गेली कोण्या गावाला मल्हारी देव मल्हारी.
विसरून गेले कोण्या गावाला मल्हारी देव मल्हारी.
आणि
देव मल्हारी देव मल्हारी देव मल्हारी पिवळा झाला आला लागले बाणाई तुला. देव मल्हारी पिवळा झाला आला लागले आला लागले बाणाई तुला. वाटेला दुसरा पटला शंकराला ओ शंकराच्या पार्वतीला. देव मल्हारी देव मल्हारी देव मल्हारी आला लागले बाणाई तुला.
देवा मल्हार बेवला झाला हळद लागले हळद लागले बाणाई तुला. दुसरा पत्र विष्णू देवाला विष्णू देवाच्या लक्ष्मीला. देवा मल्हारी देवा मल्हारी देवा मल्हारी लागले हळद लागले बाणाई तुला. चौथा पत्र खंडोबारायाला खंडोबारायाच्या माता राणीला. चौथा पत्र खंडारायाला खंडारायाच्या माता देवीला. देव मल्हारी देव मल्हारी लागले हळद लागले बाणाई तुला. देवा मल्हारी बेवला झाला हळद लागले हळद लागले बाणाई तुला. पाचवा पत्र रामरायाला रामरायाच्या सीतामाईला. पाचवा पत्र रामरायाला रामरायाच्या सीतामाईला. देव मल्हारी देव मल्हारी देव मल्हारी हळद लागले बाणाई तुला. देवा मल्हारी बेवला झाला हळद लागले हळद लागले बाणाई तुला. सहावा पत्र विठुरायाला विठुरायाच्या रुक्मिणीला. सहावा पत्र विठुरायाला विठुरायाच्या रुक्मिणीला. प्रभू रामाला प्रभू रामाच्या सीतामाईला. सीतामाईला. सातवा पत्र प्रभू रामाला प्रभू रामाच्या सीतामाईला. सातवा पत्र प्रभू रामाला प्रभू रामाच्या सीतामाईला. अरे
हळद लागली बाणाई तुला.
हे गावच्या देवीला माझ्या गावच्या देवीला, हे हार भवानी मातेला आणि माझ्या गावच्या देवीला, हे हार भवानी मातेला आणि माझ्या गावच्या देवीला, हे नारळ विडा घेऊन, हे नारळ विडा घेऊन हाती गावदेवी मातेला विनवू घेते. माझ्या आईला मातेला, माझ्या आईला माझ्या मातेला पालखीत मिरवानी माझ्या मातेला फिरवा. माझ्या देवीला मातेला आणि माझ्या गावच्या देवीला, नारळ वेडा घेऊन हाती भवानी मातेला विनवू घेते. नारळ वेडा घेऊन हाती भवानी मातेला विनवू घेते. हे हार भवानी मातेला आणि माझ्या गावच्या देवीला, हार भवानी मातेला आणि माझ्या गावच्या देवीला, नारळ वेडा घेऊन हाती देवी भवानीला विनवू घेते. हे हार भवानी मातेला आणि माझ्या गावच्या देवीला, हार भवानी मातेला आणि माझ्या गावच्या देवीला, हे नारळ वेडा घेऊन हाती पद्मावती मातेला विनवू घेते. हे नारळ वेडा घेऊन हाती पद्मावती मातेला विनवू घेते.
कसं आहे ना, कोणतंही काम गावात असो, अगदी लग्न असो किंवा दुसरं काही समारंभ, मुख्य आणि मुख्य भूमिका बजावतात ते गावातील महिला मंडळ. अगदी पहाटे तीन वाजता म्हणा किंवा रात मध्यरात्री म्हणा, महिला आपल्या तत्परतेने जेवण बनवण्यासाठी नेहमीच रुजू असतात. आज गावकीचा गोंधळ आहे, आपल्या गावकीचा गोंधळ आहे आणि या गोंधळासाठी महिला मंडळ नैवेद्य बनवत आहे. त्याचबरोबर मंडळी, महिलांनी आज पहाटेपासूनच नैवेद्य बनवायला सुरुवात केली होती. खरंच या महिला मंडळाला सॅल्यूट.
जोगेश्वरीच्या मातेच्या समोर आपण सर्व नाचायचं आहे. ज्यांना ज्यांना कुठं बसले त्यांना पण वाटत असेल की आपण मला नाचायला पाहिजे, त्यांनी बिंदास उठायचं आहे. कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता सगळ्यांनी यात सामील व्हायचं आहे. आ नवरत्नांची माळ तोडली तुझ्या ग गोंधळाला, नवरत्नांची माळ लावली तुझ्या ग गोंधळाला.
नवरत्नाचे माळ लावले तुझ्याच गोंधळाला, नवरत्नाचे माळ लावले तुझ्याच गोंधळाला.
आ नवरत्नांची माळ लावली तुझ्या ग गोंधळाला, नवरत्नांची माळ लावली तुझ्या ग गोंधळाला.
नवरत्नाचे माळ लावले तुझ्याच गोंधळाला, नवरत्नाचे माळ लावले तुझ्याच गोंधळाला.
आई तुझ्या ग गोंधळाला, तुझ्या ग गोंधळाला अंबे माता यावे गोंधळाला.
अंबाबाई तुझा गोंधळ मांडला, उदे अंबाबाई तुझा गोंधळ मांडला, गोंधळ मांडला गावे माता यावे गोंधळाला, गोंधळ मांडला गावे माता यावे गोंधळाला.
येलगोड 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 उदे अंबाबाई तुझा गोंधळ मांडला, उदे अंबाबाई तुझा गोंधळ मांडला.
उदे अंबाबाई तुझा गोंधळ मांडला, उदे अंबाबाई तुझा गोंधळ मांडला, गोंधळ मांडला गावे माता यावे गोंधळाला, गोंधळ मांडला गावे माता यावे गोंधळाला.
आयु दे उदे उदे
आयु दे उदे.
उदे गा अंबाबाई तुझा गोंधळ मानिला, उदे गा गोंधळाला, तुझ्या गोंधळाला अंबे माता यावे गोंधळाला.
उदे गा अंबाबाई तुझा गोंधळ मानिला, उदे गा अंबाबाई तुझा गोंधळ मानिला, गोंधळ मानिला अंबे माता यावे गोंधळाला, गोंधळ मानिला अंबे माता यावे गोंधळाला.
येलगोडी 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 सदानंदाचा. उदे गा अंबाबाई तुझा गोंधळ मानिला, उदे गा अंबाबाई तुझा गोंधळ मानिला.
उदे गा अंबाबाई तुझा गोंधळ मानिला, उदे गा अंबाबाई तुझा गोंधळ मानिला, गोंधळ मानिला अंबे माता यावे गोंधळाला, गोंधळ मानिला, गोंधळ मानिला अंबे माता यावे गोंधळाला.
पाच पळ्या तेल जळत तुझ्या गोंधळाला, पाच पळ्या तेल
तुझा गोंधळ मानिला, उदे गा अंबाबाई तुझा गोंधळ मानिला, गोंधळ मानिला यावे गोंधळाला, गोंधळ मानिला अंबे माता यावे गोंधळाला.
हात जोडून तुला
छाया तुझी समिंदराची माया, मोरया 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 मोरया. हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समुद्राची माया. मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नैवेद्य प्रसाद. तर मंडळी, आपल्या इळणे गावात आज ग्रामदैवतेचं भैरवनाथ प्रसन्न या मंदिरामध्ये आज गोंधळ होतात. आपल्यासोबत गोंधळ आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. दादा, एकंदर नाव सांगा आणि काय गोंधळाबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती द्याल.
जय भवानी ग्रुप, वेळवी रामवाडी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी हा आमचा गोंधळ घालण्याचा ग्रुप आहे. देवीचा गोंधळ आणि काही घरगुती गोंधळसुद्धा आम्ही घालतो. आज आम्ही इळणे गावामध्ये ग्रामदैवता भैरी देव आणि जोगेश्वरी मातेचा गोंधळ घालण्यासाठी इथे आम्ही दर तीन वर्षांनी येतो. तर हा गोंधळ म्हणजे एक धार्मिक आणि एक सांस्कृतिक कलाप्रकार आहे. त्याच्यामध्ये देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या ज्या भक्तांवर किंवा गावावरती काही ज्या अडीअडचणी येतात किंवा भविष्यात येऊ नये किंवा मागे काय आल्या असतील त्या सगळ्या दूर होण्यासाठी सगळे भक्त मिळून देवीला गोंधळ घालतात, गाऱ्हाणं घालतात, राखण देतात आणि हा एक धार्मिक प्रकार ते दरवर्षी साधारण तीन वर्षाने करत असतात. याच्यामधून एक त्यांची भावनिक भावनिक शांततासुद्धा होते आणि त्यांना एक आनंदसुद्धा या गोंधळातून मिळतो, जेणेकरून मंडळी सर्व एकत्र येतात आणि आपल्या सुखदुःखाच्या सगळे अडचणी दूर होतात. अशा प्रकारे गोंधळ विधी करतात संपूर्ण गावामध्ये. या गावामध्ये गोंधळ घालण्यासाठी म्हणजे ज्यावेळी सुपारी आम्हाला येते त्यावेळी आम्ही अगदी आवडीने येतो, कारण इथल्या ग्रामस्थांचं एक उत्तम सहकार्य, अगदी महिला मंडळासहित उत्तम सहकार्य लागतो. गोंधळाच्या भोवती नाचतानासुद्धा महिलांची संख्या जास्त असते आणि महिला खूप खूप आनंद लुटतात या गोंधळाचा. आणि काय?
बस, धन्यवाद. तुम्ही आलात आणि गोंधळ छान पद्धतीने केला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आणि असंच आपण पुढच्या वर्षी याल आणि आम्हाला गोंधळामध्ये सहकार्य कराल अशीच अपेक्षा. सो धन्यवाद.